इकडे नका जवळ.
इकडे बघू आपण. इकडे खालती बघून इकडं नाही पेरलेलं
सोडून दिलं.
हां, सोडून दिलं. हे उगवतच नाही ते मुरमाड.
तरी चांगलं उगवलं की राव
होय,
असल्या रानात.
मग हे मागटला ते अवकाळी झालता का, तवा पेरलं होतं, वलच ना कुणी पाणी बी दिलं शेजारी नाही ते देत पाणी शेजारी
पाणी देत नाही ते हो, शेजारी पाजारी देत नाही. बसून असलं तरी देत नाही.
देत नाही ते. त्याच्यामुळंच तेवढं हे करायला लागला मुला घेतलंय गरिबीच्या आहे ना.
या बरं दोंडा घेऊन दगड आणू काय? कुठं?
इकडे इकडे. नारळ पिशवी इकडे आणले.
मारतो आता त्याच्या काय तरी होईल. हां, हाय काय ठीक आहे. आपण आलेलो कोपऱ्याला त्या तळ्यापाशी बी मला लय गॅरंटी वाटत होती तळ्याच्या जवळ आहे म्हणून.
कुठं?
नसतं तसं काय,
तिथं त्या कोपऱ्याला उतरले उतरले आलेलो, गाडी लावलेली आपण.
नाही तसं.
नाही नाही,
तसं काय नसतंय.
नसतंय का? म्हणजे तळ जवळ असल्यामुळे म्हणायचं.
आता वाहण्याच्या तर इथं ते मांजरीवर दाखवलंय पडकात खडकावर.
हा खरं बरोबर.
हा
त्यांचं जे आहे ते का आपल्याला काय करणार
होय की मग आपल्याला आपलं काय त्यांचा त्यांचा अंदाज असतोय. आपण ते पॉईंट दाखवतो ना, म्हणजे त्यांच्या मनात दाखवू द्या.
त्यांच्या मनानं, आपलं काय नाही. कारण आपण त्यांच्या ह्याच्यावर आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत व्हिडिओ बघत होतो.
यूट्यूबवर का?
हां, यूट्यूबवर. मला भारत यादवानं सांगितलं, म्हणजे मास्तर असा यूट्यूबवर तुम्ही करा मला.
सोलू द्या.
सोडलं का?
दमाना सोला.
ये इकडून बाहेर तुम्ही पिशवी घेऊन ती. त्यांना म्हणलं या पिशवी घेऊन पूजा करायला.
पूजा करा का?
मस्त करा पूजा.
450 खोली.
4.5.
नाव सांगा, नाव इकडं.
2.5 इंच पाणी. त्यांना नाव सांगा तेवढं.
श्रीकांत गवळी सर,
तालुका तरी.
तालुका धाराशिव, गाव पोहनेर.
चाल राहू दे.
किती लागले? अडीच 3.5 लागले.
थोडी द्या परत पाणी. नाव कोण असली तर
नाही, ते साडे आहेत.
जरे हे किती आहे त्याचा?
जरी दोनच.
दोनच जरे.
गुरुजी मध्ये मध्ये काय लागेल नाही त्याच्यामध्ये?
हा, त्याच्यात गिरू लागला होता, त्याच्यामुळे ते बुजलं 50 फूट.
सगळं सुरू.
तिथं रानफिन.
रानात काय टेन्शन नाही, चांगलं रान.
पडायचं का नारळ का पुरायचं ते?
ती पुरू त्याला वाटलं तर तसं बी काय अडचण नाही.
एक ठेवा तिथं खाली आणि एक फोडा.
एक ठेवा आणला तसं मग काय खाली टिकून टाका, नसलं तर काय, नसलं तर काय अडचण नाही. एक पुरा त्यांच्या हातातला बाहेर ती पुरा ते
हो.
दगड काढा ते वाटलं तर.
ते येळ आण.
तिकडं नका, तिकडं इथं वर.
तिकडे नका.
हां,
उकरा बस, उकरते बस झालं. नारळ बसण्यापुरतं.
इकडं.
खोली किती घेते?
450.
450.
बस आता टाका मातीवरून टाका, ठेवा धोंडावर याला, त्यालाच ते पूजा करा.
हळदी कुंकू आणला ना.
नसेल तर काय अडचण नाही, नारळ फोडा हवा या.
राहू दे, काय नारळ फोडा.